शिंदेशाही तोडे.
हा जे मार्केट आहे हे शिवकालीन मार्केट आहे.
हा.
3000चे कितीही कलर ठेवू. नाणी आहे, एक पै दोन पै याचे.
हम्म. अच्छा.
आणि हे ब्रिटिशांची नाणी आहे आणि हे मोगलांची नाणी आहे.
बाहेरच्या देशात दाराला हँगिंग लावण्यासाठी.
चला डाबा.
कासवाची उरळ.
हे माशाची उरळी, याला धुरांडी मध्ये.
हा. हॅलो नमस्कार, मी वैशाली, आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, खास तुमच्या आग्रहास्तव आज मी आपल्याला पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे पुण्यातील जुना बाजार मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणच्या पितळेच्या एकदम अँटिक वस्तू एक्सप्लोअर करणार आहोत. तसं तर या मार्केटमध्ये घरासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू मिळतात, क्लोथिंग असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, शेतीविषयक अवजारे असतील, सगळं काही आपल्याला या मार्केटमध्ये मिळेल. इथे बघू शकताय खूप साऱ्या वेगवेगळ्या वस्तू आहेत, एकदम सुंदर अँटिक वस्तू आहे. एक एक वस्तू आपण या ठिकाणची बघणार आहोत. खूप मोठं मार्केट आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तांब्याच्या, पितळेच्या, देवपूजेच्या असतील किंवा घरगुती भांडी असतील, सगळ्या काही वस्तू मिळणार आहेत. इथे बघू शकताय. आणि या सगळ्या वस्तू दाखवण्यासाठी आपल्यासोबत इथले अंकल आहेत. नमस्कार अंकल, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्ते, धन्यवाद आपला.
मग आज काय दाखवताय? बऱ्याच कमेंट होत्या की आम्हाला परत एकदा जुना बाजार मधल्या भांड्याच्या वस्तू दाखवा, तर आज काय दाखवताय? काय वेगळं आलंय का?
आज तर पूर्वीपेक्षा खूप जास्त वस्तू आलेली आहे.
पहिल्यांदा आपल्या या मार्केटला, जुन्या बाजारला कसं यायचंय ते सांगा. या मार्केटचा थोडक्यात इतिहास आपल्या जे ऑडियन्स आहेत त्यांना सांगा.
हा जे मार्केट आहे हे शिवकालीन मार्केट आहे.
हा, बर.
पूर्वी हा शनिवारवाड्याच्या समोर भरत होता.
हम्म
नंतर आता जिथं कॉर्पोरेशन आहे, महानगरपालिका, त्या ठिकाणी भरत होता.
बर. हम्म
नंतर तिथनं हलवलं, इथं आणलं आम्हाला.
हम्म बर.
इथं यायचं म्हणलं की शनिवारवाडा आहे ना, तिथनं खूप जवळ आहे,
चालत येऊ शकतो.
चालत येऊ शकता.
या बाजारचं वैशिष्ट्य काय आहे मला सांगा.
शिवाजीनगर. ह्या बाजारचं वैशिष्ट्य असं आहे की जे मार्केटमध्ये कुठल्याही वस्तू भेटत नाही ती वस्तू इथं भेटतात आणि कमी किमतीत भेटतात.
हा हा.
हा, ह्याला काय कमी जास्त करून घेऊ शकता तुम्ही.
अच्छा, बार्गेनिंग होते.
बार्गनिंग होती इथं.
मला एक विचारायचंय, आता हा तसा तर तुम्ही म्हणताय शिवकालीन बाजार आहे, कोणी म्हणतं पेशवेकालीन बाजार आहे आणि बरेच जण चोर बाजार पण म्हणतात, मग हे नेमकं काय ह्याच्यामधलं?
हा हा जे आहे ना
हा,
चोर बाजार नाही, हा जुना बाजार आहे, जुन्या वस्तू विकणारा बाजार आहे.
अच्छा, हा हा हा, बर बर.
इथं जुने कपडे भेटतात, जुने बूट चप्पल भेटतात, सेकंड हँड वस्तूचा.
मिळतात. आता हे जे आपण वस्तू बघतोय, आता ह्या जे सगळ्या वस्तू आहेत, मग ह्या सगळ्या जुन्या आहेत का मग काही नवीन आहेत सगळ्या या वस्तू?
हा, काय थोडेफार नवीन बी असतात, पण जास्त जुनेच असतात.
बर, जुने म्हणजे कोणी घरातल्या जुन्या वस्तू विकतात, मग ते रिसेल तुम्ही करता.
हा, विकतात. बरोबर बरोबर.
बर, म्हणजे इथल्या चोरीच्या वस्तू नसतात.
नाही नाही, चोरी बिरीच्या वस्तू <laughs> नाही नाही नाही, ते खोटं आहे.
बरेच जण ह्याचा चुकीचा वापर बोलतात की चोर बाजार आहे, चोर बाजार आहे, तसं खोटं आहे म्हणायचंय तुम्हाला.
हा हा हा, तसं काय.
बरं, ठीक आहे. खूप मोठा बाजार आहे, खूप मोठा इतिहास या बाजारला आहे. तर काय दाखवताय मग आता?
हे बघ,
अच्छा, समई आहे.
समय आहे, खूप चांगली समय.
अच्छा, हा हा, पूर्ण असं छान याच्यावर कोरलेलं काम आहे, कोरीव काम आहे.
सगळं कोरीव काम आहे.
आणि कितीला बसते मग ही?
आता हे 6,000 आहे.
6,000ला बसते. बर.
खूप वजनदार आहे, वजनदार.
आणि वजनदार आहे, वजन म्हणजे हाताने पेलवत नाहीये का?
हा, खूप
खूप छान आहे आणि एकदम नक्षीकाम सुंदर केलेलं आहे त्याच्यावर. मग अशा बऱ्याच समया आहेत इथे बघू शकताय, ह्या बघू शकताय लहान मोठ्या साईज मध्ये ह्या सगळ्या समया आहेत आणि प्रत्येकाची रेट मग वेगवेगळे असेल ना?
सगळं वेगवेगळं.
हा, आणि आता मग ह्याच वस्तू तुम्ही वजनावर देताय का नगावर देताय?
आता हे बघा, हे नगावर देतो आम्ही.
बर बर.
आता हे बघा, हे चौसर.
अच्छा, चेस सेट ना पूर्ण?
हा, चेस चेस आहे, पूर्ण पितळाचं आहे.
अच्छा, पितळेच आहे का पूर्ण? वा वा वा. हा कितीला बसतो पूर्ण सेट मग?
हे 4,500 ला.
4,500ला पूर्ण पितळे.
हा, तरी आम्ही कमी करतो, 4,500 सांगून कमी बी करतो.
अच्छा, साडे बर बर बर. छान आहे वस्तू, म्हणजे एकदम युनिक आहे.
हा, आणि हे तोडे शिंदेशाही तोडे म्हणतात याला.
हा, अच्छा, शिंदेशाही तोडे.
हे जे आहे ना शिंदेशाही तोडे, पूर्वी नाही नाही, हे जर्मन सिल्वर असतं, जर्मन सिल्वर असतात हे.
आता हे काय पितळेच आहे का मग? अच्छा, जर्मन सिल्वर शिंदे.
आता हे कुणी घालू शकत नाही, एक एक किलोचा एक आहे.
अच्छा, बरोबर आहे, एक एक किलोचा आहे आणि याच्यामध्ये डिझाईन पण आहे वेगवेगळ्या तुम्ही.
हा, वेगवेगळे डिझाईन आहे.
हो, शिंदेशाही तोडे मस्त.
हा,
काहीतरी वेगळं आपल्याला नवीन पाहिजे असेल तर या मार्केटमध्ये.
बैलगाडी आहे.
वाव, मस्तच आहे, एकदम सुंदर अँटिक आहे.
हा हा,
ही बैलगाडी कितीला आहे?
हे 3,000चे.
मस्त, 3,000ची.
हे चोपडा म्हणतात त्याला, चोपडा.
काय चोपडा? बर बर.
हे हळद कुकू अबीर गुलाल
हा हा, ह्याला काय लॉक आहे का?
लॉक आहे.
बर बर.
हे लॉक आहे, हे असं उघडायचं.
हम्म हम्म हम्म. अच्छा, हा, किती कप्पे आहे त्याला? 8, 9 आहेत, 9.
8
हम्म हम्म.
कितीही कलर ठेवू शकता ह्याच्यात.
हो हो, सुंदर आहे हे पण छान आहे. आणि याच्यात लहान मोठ्या साईज पण आहेत.
ह्या लहान मोठी साईज आहे ना.
हा, इथे आणि डिझाईन पण वेगळ्या दिसतात, ते तुम्ही इथे बघू शकताय.
हो हो.
लहान मोठ्या साईज आहेत, वेगळे डिझाईन आहेत आणि अशा तुम्हाला भरपूर वस्तू या मार्केटमध्ये आलात तर बघायला मिळतील. सो एकदा यायचंय जुना बाजार, शनिवार वाड्याच्या जवळ.
मग हा, Mangalwar Peth जुना बाजार.
हा, Mangalwar Peth जुना बाजार. आणि याचा डिटेल Address तर मी आपल्याला व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे.
हे आपली नाणी आहे, एक पै दोन पै याचे.
अच्छा,
आणि हे ब्रिटिशांची नाणी आहे सगळं, हे ब्रिटिश नाणी आहे.
ब्रिटिशांची नाणी.
हे मोगलांची नाणी आहे, मोगलकालीन नाणी आहे, बाहेरच्या देशातली नाणी.
अच्छा, मोगलकालीन नाणी आहे ते, बाहेरच्या देशातली. बरं बरं. आणि हे काय?
हे घुंगरू.
घंटे आहेत आणि हे चमचे वगैरे एकदम नवीन आहेत, तुम्ही बघू शकताय.
परत हे घरात शो साठी लावतात, दाराला लावतात.
हा हा, हे दाराला, दाराला हँगिंग लावण्यासाठी.
हे मसाला डबा आहे, मसाला डबा.
बर, उरळी फार सुंदर आहे.
उरळी.
कितीची आहे ही? आणि वजन किती असेल साधारण याचं?
हे 3 किलो वजन आहे, वजनदार आहे.
आणि कितीला बसेल?
हे 3500 आणि कमी करतो हा अजून.
फार सुंदर आहे. कमी कर.
हे एक उरळी आहे, कासव आहे खाली.
हा, कासव आहे खाली, कासवाची उरळी आहे आणि शोच्या दृष्टीनं फार छान आहे आणि कासव घरात असणं पण एकदम छान शुभ मानलं जातं.
हे आहे राधा कृष्ण
अच्छा, जोडीच घ्यायला लागेल का ती?
जोडी आहे. हा
बर बर, वजनावर असेल ना ती?
हा, हे काय
फारच सुंदर आहे, मस्त रेखीव आहे एकदम, नक्षीकाम नक्षीकाम मस्त.
एकदम रेखीव नक्षी काम आहे.
घोडे आहेत उरुळीमध्ये, भरपूर प्रकार आहेत.
हे माशाची उरळी आहे, मासे याला.
हा, हो हो हो. ही कितीला आहे
हे जोडी आहे, जोडी आहे 8000.
जोडी? 8000ला जोडी. फार सुंदर आहे, मस्तच. आणि ते हत्ती वगैरे किती, वजन किती आहे त्यांचं?
हे 3-3 किलोचं वजन आहे याचं, एकेकाचं.
बर बर. आणि कितीला बसतात?
6 किलोचे दोन आहे. हे 6000 जोडी आहे.
6000 रुपयाला जोडी. आणि कबशा पण आहेत, पूर्ण सेट आहे का तो कबशीचा?
आहे ना, खूप पूर्ण सेट आहे.
अच्छा, कितीला बसतो तो पूर्ण सेट? 2000, 3000 रुपयाला. 3000 रुपयाला 6. इथे आलात तर कमी करून द्या. <laughs> व्हिडिओ बघून कोणी आलं तर नक्की कमी करून द्या आणि व्यवस्थित द्या.
हा, उसको क्या हे धूपदानी,
हा, धूपदाणी छान.
धूप जाळण्यासाठी धूपदानी.
हा हा हा, मस्त आहे. सिंह आहेत मंदिरामध्ये वगैरे हे करण्यासाठी. दीपलक्ष्मी आहे.
घोडे है,
हा, पितळेच आहेत ना?
पितळी आहे, ओरी पितळ, पितळ ओरिजिनल.
ओरिजिनल प्युअर पितळ. कितीला आहेत ते घोडे?
ही बी 8000 रुपये जोडी.
8000 रुपयाला जोडी. फार सुंदर, हा वजनदार आहे, फार सुंदर घोडे आहेत इथे बघू शकताय.
हेवी आहे ना, वजनदार आहे. कमी करून देतो ना आम्ही,
हा हा, तरी किती कमी कराल त्याच्यामध्ये?
500 1000 जे
बर. आणि कुणी ऑनलाईन मागवलं तर
हा देतो ना आम्ही, पाठवतो ना ऑनलाईन म्हणलं.
पाठवता का? अच्छा, मग वस्तू काही व्हिडिओ कॉल केला तर तुम्ही दाखवणार वस्तू?
हा, त्यांनी ते व्हिडिओ बघायचा, त्याच्यावर मार्क करायचा वस्तूवर, पाठवून देतो आम्ही.
हा हा हा, पाठवून देता.
पत्ता वगैरे दिला ना, पैसे पाठवले की पत्ता दिला, पाठवून देतो आम्ही, पार्सल करतो, किती लांब असू द्या.
हम्म हम्म हम्म. हा, बरोबर. अच्छा, किती लांब असलं तर ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. खूप साऱ्या वस्तू आहेत, व्हिडिओ कॉल करून तुम्ही यांच्याकडच्या वस्तू बघू शकताय. इथे बघू शकताय काऊन एक सुंदर जुन्या काळातल्या या वस्तू आहेत, नाणी.
धुरांडी, याला धुरांडी म्हणतात.
अच्छा,
बैलगाडीला आहे ना पूर्वी लावायची अशी.
हा हा हा, त्याच्यासाठी वापरतात.
हा हा, हे खूप जुने असतात हे, हे आता नाही भेटत हे.
बर बर. आता नाही मिळत, मिळालं तर इथंच मिळतं.
हा, मिळालं तर इथंच मिळणार,
अच्छा, ज्यांना जुनं काही पाहिजे ते याच मार्केटला यायचे.
ह्या इथंच यायचे.
<laughs> जुनं काही पाहिजे असेल, पेशवेकालीन शिवकालीन वस्तू तुम्हाला पाहिजे असतील, भांडे पाहिजे असतील तर तुम्ही याच मार्केटमध्ये यायचंय. खूप मोठं मार्केट आहे, इथे बघू शकताय. ह्या सगळ्या जुन्या काळातल्या वस्तू आहेत.
हे बघा, हे
हे बघा, खूप मोठं मार्केट आहे.
मधले हाती आहे.
वाव, एकदम जुनं दिसतंय हे.
एकदम जुन्यामधले हाती आहे.
300-400 वर्षापूर्वीचा असेल हे.
हो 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 ठीक ना.
म्हणजे जुन्या डिझाईन आहे.
हा, जुने डिझाईन.
जुन्या डिझाईन, अँटिक वस्तू. म्हणजे हॉटेलवाले पण घेऊन जातात ना तुमच्याकडून घर सजवण्यासाठी, शो साठी ठेवायला.
हो हो हो, शो साठी ठेवायला आपलं. हा, हे जे बाजार आहे ना, या बाजाराला, जुन्या बाजाराला हे संपूर्ण जागा कॉर्पोरेशन जनरल बॉडी आणि स्टँडिंग कमिटी ठराव करून आम्हाला दिलेली आहे. कुणी एखादा बिल्डर आम्हाला भेटलं, ज्याने आम्हाला हे बांधून दिलं, दुकानं बांधून दिलं, तर हे खूप मोठं मार्केट होईल. जसं आता लक्ष्मी रोड आहे तसं हा बाजार होणार आहे. पण हे कुणी ना कुणीतरी आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे, उभं राहायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे, आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
पुढे यायला पाहिजे,
पूर्वी जे महादेव जगताप म्हणून होते, त्यांनी आमचं खूप चांगलं हे केलं, पण आता त्यांची बदली झाली. कोण ना कोणतरी आलं पाहिजे ज्यांनी मदत केली पाहिजे, आम्हाला पुढे यायला पाहिजे.
मदत करायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे.
पुढे आलं तर हे मार्केट खूप चांगलं मार्केट होईल आणि रोजचा बाजार होईल.
आता आठवड्यातून दोन.
आता आठवड्यातनं दोन वेळा बाजार असल्यामुळे आम्हालाही काय परवडत नाही. धन्यवाद.